नमस्कार मित्रांनो, आज हिरापूर बाजारामधून आपण ही जोडी दिलेली आहे. दाताला बारका जे दिसतोय ते चार दात आहे, मोठा जे आहे ते सहा दात आहे. वैजनाथ परळीला हे बैलजोड चाललेली आहे मित्रांनो. आणि झुपून वगैरे इथंच दाखवलेत आपण. शेतकरी लांबून आलेले आहेत, त्याच्यामुळं कसं आहे, झुपून इथंच दिले गाडीला वगैरे त्यांना. कामाच्या बोलीत दिले नव्हते, पण चलणार आहेत बैल, खांदे वगैरे सगळे त्यांना. पण आपण झुपून बघितले नव्हते, त्यामुळं झुपलेत म्हणून सांगता येत नव्हते. तर मित्रांनो, पाहता ही बैलजोड, हे मामा आणि हे दोघंजण आलेले आहेत खरेदीसाठी. तर तुमची सगळ्यात अगोदर ओळख सांगा.
सत्यम दत्तात्रय मुंडे. राहणार इंजेगाव, तालुका परळी, जिल्हा बीड. इथून आलेलो आहे. मला बैल आवडले. हिरापूर बैल बाजारामध्ये पहिल्याच वेळेस आलेलो आहे.
पहिल्याच वेळेस आलेले आहेत हिरापूरमध्ये. तुम्हाला बैल कसे वाटले?
चांगले वाटले बैल.
आता किमतीला बी तुम्हाला कसे वाटले समजा बैल?
तिला बी चांगले.
मार्केट भावापेक्षा तुम्हाला बैल समजा 4-5 हजारांनी स्वस्तच काढले का नाही आपण? तर पाहता मित्रांनो, मार्केट भावापेक्षा ही बैलजोड जी आहे, आता किंमत नको फोडा यांची, पण एक 4-5 हजार रुपयांनी स्वस्तच काढलेत आपण. आणि ह्यो भैया तुमचा बंधूच आहे ना? काय नाव आहे दादा तुझं? नाव सांग.
नाव राजीव ज्ञानेश्वर खरात, इंजेगावचा आहे. आम्ही बैल घ्यायला आलतो.
बैल घ्यायला आलता. आवडला का तुला बैल? आवडले?
खूप आवडले.
खूप आवडले. तुला सोडू देतात का बाजारात वगैरे? चलून बिलून बघितले ना तू?
हो, चलून.
मारतेत बिरतेत का? नाहीत मारत ना?
चांगले बैल.
चांगले बैल आहेत मित्रांनो. पाहताय, थोडे म्हैसूर वजाव आहेत, प्युअर खिलार नाहीत आणि प्युअर म्हैसूर बी नाहीत, थोडे वजा आहेत. मामा, तुमची ओळख सांगा थोडकी. हां, बैल घेण्यासाठी.
कामाला पसंत पडले, चालण्यात झुपून बघितले.
झोपून बघितले.
लगेच सौदाच केला.
बरं, तुम्हाला बैल झुपल्यावर नंतर काय वाटलं? बैल चलणी वगैरे कशी काय वाटली?
बैल जोरात आहे.
जोरात आहेत ना बैल चलाय फिलाय?
चालायला म्हणणं त्याचे गुण बघितले ना, काय आहेत काय नाही.
गुण बघूनच समजा तुम्हाला आवडले की लगेच सौदा.
हो.
पाहता मित्रांनो, तोंडाला बी लय सारखी तर बैल, एक शिक्का जोड आहे. आणि यांना आता आपण दिलेली आहे, काय आता गाडी लावलेली सूर्याची, सूर्याच्या गाडीत चालली जाता. वळा. हा, सांगतो ना. आणि मित्रांनो, आमचा सुरेश बोधनर जो आहे तो एकदम गॅरंटीचा माणूस आहे. बाजारामधून तुम्हाला कधी बी जर गाडी लागत असेल तर आमच्या सुरेश बोधनरला फोन करा. सूर्या, नंबर सांग तुझा.
8208. 848494.
हिरापूर बैल बाजारामध्ये मित्रांनो, तुम्हाला योग्य रेटमध्ये गाडी आमच्या सुरेशची मिळेल.
नमस्कार मित्रांनो, ही बैलजोड आज हिरापूर बाजारमधून आपण दिलेली आहे. पाहुणे लांबालचे असल्यामुळे कसं आहे, पैशाला थांबता येत नसल्यामुळं बैल लगेच इथं झोपून वगैरे दाखवले. 6 दात 4 दातमध्ये वासर आहेत, झोपून वगैरे दाखवलेत. पाहताय आता आणलेत.